विषबाधा होऊन वृद्ध शेतकऱ्याचा मृत्यू, तिघेजण गंभीर. मकाच्या कणसात टाकण्यात येणाऱ्या कीटकनाशकामुळे झाली चौघांना विषबाधा. कीड लागू नये म्हणून मकाच्या कणसात टाकण्यात येणाऱ्या कीटकनाशकामुळे मोताळा तालुक्यातील धामणगाव बढे येथे चौघांना विषबाधा होऊन यातील एका वृद्ध शेतकऱ्याचा मृत्यू झाला आहे. तर तीन जणांवर बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आज अठरा जुलैच्या दुपारी ग्राम धामणगाव बढे येथील दामोदर नारायण जाधव वय वर्षे साठ व त्यांच्या परिवारातील इतर सदस्य हे आपल्या शेतातील मकाच्या कणसात कीड होऊ नये म्हणून फ्युरी हे कीटकनाशक टाकत असताना काही जणांना मळमळ व उलट्या होऊ लागल्या. नातेवाईकांनी त्यांना तात्काळ धामणगाव बढे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेले असता त्यांना बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात रेफर करण्यात आले. दरम्यान चौघांपैकी दामोदर नारायण जाधव यांना जिल्हा सामान्य रुग्णालयातील डॉक्टरांनी मृत घोषित केले आहे. तर मोहन देवानंद जाधव वय वर्षे बारा, बेबीबाई शिवाजी जाधव वय वर्षे सत्तावन्न आणि सुभद्राबाई लक्ष्मण जाधव वय वर्षे साठ यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत.